विद्यार्थी मित्रांनो, आपण किती उदाहरण पाहिले होते? चार. आता डबल आपण विसंगत पदचे किती पाहू? चार उदाहरण पाहू. आता बघा, CRQ, दुसरं GRP, XTP, GXH. आता लक्षात घ्या, इथं दोन कंडिशन आहेत. पहिली एक स्मॉल आहे आणि दुसरी कॅपिटल, म्हणजे लहान एबीसीडी आहे, मोठी एबीसीडी आहे. त्याच्यामुळे लक्ष द्या. बघा, इथं काय आहे? एक स्मॉल आहे आणि इथं एक स्मॉल आहे, इथं काय आहे? बिग आहे, बिग बिग सॉरी कॅपिटल आहे आणि इथं पुन्हा स्मॉल आहे. इथं काय आहे? इथं स्मॉल आहे आणि इथं काय आहे? कॅपिटल. बघा, इथं काय आलं? Small letter, small letter, capital letter. इथं आलं स्मॉल, इथं आलं स्मॉल, इथं आलं कॅपिटल. मग इथं आलं, इथं काय आहे मग? स्मॉल, हे कॅपिटल, इथं स्मॉल आणि दोन कॅपिटल. मग लक्ष द्या, सॉरी हा, हे दोन कॅपिटल आहेत आणि हे स्मॉल आहे. मग लक्षात घ्या, हे स्मॉल, हे कॅपिटल, हे स्मॉल, हे स्मॉल, दोन कॅपिटल, स्मॉल, दोन कॅपिटल, स्मॉल, दोन कॅपिटल. म्हणजे काय? आणि पहिल्या जे आले तिथं काय आलंय? दोन स्मॉल आले आणि एकच कॅपिटल आलं. पण हे तिन्ही याच्यामध्ये काय आलं? शेवटचे दोन अक्षर काय आले? कॅपिटल आले आणि समोरचं एक स्मॉल लेटर आलं. म्हणजे काय मुलांनो, हे वेगळं आहे. म्हणजे इथं काय लिहायचं मग? विसंगत पद. आलं का लक्षात? इथं दोन स्मॉल आहेत आणि एकच कॅपिटल आहे. इथं स्मॉल, स्मॉल, स्मॉल आणि दोन कॅपिटल, दोन कॅपिटल, दोन कॅपिटल, असं हे उदाहरण आहे. म्हणजे पहिलं काय आपलं उत्तर आहे. आता सेकंड BYC. मग बघा, हे बी, हे वाय, हे सी. आपल्याला ABCD ची मदत घ्यायची. काय? BYC. दुसरं काय? EFU. काय? EFU. तिसरं काय? GHS. आणि चौथं काय? KLO. बघा काय? BYC. आता आपण हे चार बी बघितले, पण हे काय आलं सारखं बघा, EFU, त्याच्यानंतर GHS, KLO, म्हणजे 1, 2, 3 हे काय आले? सारखे आले. आणि जे BYC आहे, BYC हे वेगळं आलं. म्हणजे याला काय म्हणायचं? विसंगत पद. आलं लक्षात? आता तिसरं उदाहरण बघा, AOE, EUI, UOI, GHK. मग मी तुम्हाला पहिल्याच लेक्चर मध्ये सांगितलं होतं काय? स्वर, त्याला आपण इंग्लिश मध्ये म्हणतो ओवेल्स. किती आहेत? AEIOU. किती आहेत स्वर? 5. AEIOU. मग बघा कोणचे कोणचे? AEIOU. किती आहेत? 5. मग बघा मुलांनो, A E O स्वर, ई यू आय स्वर, यू ओ आय स्वर. बघा, हे स्वर, हे पण स्वर, हे पण स्वर आणि GHK हे काय झालं? व्यंजन. काय झालं मुलांना? व्यंजन. मग आपलं उत्तर काय येणार आहे? चौथं, एकदम शेवटचं GHK. काय येणार उत्तर? कारण की हे 1, 2, 3 हे स्वर आहेत आणि हे जे चौथं आहे हे काय? व्यंजन आहे. चला, आता किती पाहिले? 3. आता शेवटचं. आता इथं काय आलं? काय अक्षर आले आणि काय आले? काय आले? अंक आले. मग काय करायचं? आधी ह्या अंकाचा हिशेब लावायचा. कोणत्या गणित आले आधी अंकावर फोकस करायचं, मग काय करायचं? अक्षराकडे जायचं. मग बघा, 4 आणि 3 त्यांची जर आपण वजाबाकी केली तर इथे 7 मधून 3 गेले तर किती राहिले? 4. आता 10 मधून जर 6 गेले तर किती राहिले? 4. 16 मधून जर 14 गेले तिथे राहिले 2 आणि 24 मधून जर 20 गेले तिथे राहिले 4. परत सांगतो, 7 मधून 3 जर वजा केले तर राहतात 4, 10 मधून जर 6 गेले तर राहतात 4, 16 मधून 14 गेले राहिले 2, 24 मधून जर 20 गेले तर किती राहिले? 4. म्हणजे इथं 4 राहिले, इथं 4 राहिले, इथं 4 राहिले, मग इथं किती राहिले? 2. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? 3 नंबरचं. ओके, आलं लक्षात? आता मी तुम्हाला किती सांगितले? 4 उदाहरण सांगितले. दररोज प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला बरोबर उत्तर येईल. आलं लक्षात? ओके, आता गृहपाठ देतो तुम्हाला. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण की विसंगत पद ओळखा याचे किती उदाहरण शिकले आज? आजच्या लेक्चरमध्ये 8 उदाहरण शिकले. मग तुम्हाला मी 5 उदाहरण घरी करायला दिले. दिलेल्या अक्षर गटापैकी विसंगत घटक ओळखा. मग हे तुम्हाला 3 सारखे एक वेगळा, हे तुम्हाला 1 2 3 4 5 हे 5 उदाहरण दिलेले आहेत. तुम्ही घरी व्यवस्थित करा. आज आपण जसं शिकलो त्याच आधारित मी तुम्हाला किती उदाहरण दिले? 5 उदाहरण दिले ते. आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय का ऑल the best. उद्या सोडा, जर नाही आले तर उद्याच्या लेक्चरमध्ये याचं मी विश्लेषण घेणार आहे. पण तुम्ही प्रयत्न करा, जेवढे तुम्ही सोडण्याचा प्रयत्न करता तेवढं तुम्हाला काय होईल? जास्त येईल. आलं का लक्षात? ओके, धन्यवाद. करा.